दरोडा प्रकरणातील चार आरोपींना भंडारा पोलिसांनी अटक केली आहे. भंडारा शहरातील वार्को सिटी परिसरातील गुन्ह्याची उकलही करण्यात आली आहे. भंडारा शहरात वार्को सिटी परिसरात नुकत्याच घडलेल्या एका गंभीर दरोड्याच्या प्रकरणाची उकल करण्यात भंडारा पोलिसांना यश आले आहे. या गुन्ह्यात सामील असलेल्या चार आरोपींना भंडारा पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. ट्युशन क्लासेसवरून घरी परतत असलेल्या एका अल्पवयीन विद्यार्थ्याकडून आरोपींनी त्याला मारहाण करून सॅमसंग कंपनीचा टॅब आणि तीनशे रुपये रोख बळजबरीने हिसकावल्याची घटना वार्को सिटी परिसरात नुकतीच घडली होती. या प्रकरणात भंडारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरोड्याच्या गुन्ह्याच्या संदर्भात ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर भंडारा पोलिसांनी त्वरित तपासाची चक्रे फिरविली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा माग काढला. अखेरीस पोलिसांनी दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी या चारही आरोपींना यशस्वीरित्या अटक केली. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला आहे. सध्या या आरोपींची कसून चौकशी सुरू असून त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक उल्हास भुसारी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.